जगभरात आंब्याच्या कितीतरी विविध जाती आहे, याचा अनुभव 2019 मध्ये हज यात्रेदरम्यान पुण्यातल्या फारुख इनामदार यांना आला. त्यातून त्यांच्या प्रयोगशीलतेला नवा आयाम मिळाला. हजच्या प्रवासात विविध देशातील आंब्यांचे वाण पाहून त्यांनी त्यांची नावे नोंदवली आणि त्याचा अभ्यास करून थेट परदेशातून ही झाडांची रोपं मागवली. आज त्यांच्या 10 एकर शेतात देशोदेशीच्या तब्बल 120 आंब्यांच्या जातीचे आंबे पाहायला मिळतात. आंब्यासह इतर फळपिकांची लागवड आणि गोशाळा देखील उभारली आहे. यातून त्यांनी शाश्वत शेतीचा नवा अध्याय इतर शेतकऱ्यांसमोर ठेवला आहे.
पुण्यातल्या फारुख इनामदार या शेतकऱ्यानं विविध देशांमधल्या आंब्यांची वाण पाहून त्यांनी त्यांची नावं नोंदवली, यूट्यूबवर त्यांचा अभ्यास केला आणि मग थेट परदेशामधून ही झाडांची रोपं मागवली. आज त्यांच्या शेतात देशोदेशीच्या तब्बल 120 आंब्यांच्या जाती फुलल्यात. यापैकी 30 जाती भारतीय असून उर्वरित Japan, Canada, Brazil, Africa, Philippines यासारख्या देशांमधल्या आहेत. भारतीय हवामान या विदेशी वाणांना अनुकूल ठरलं असून त्यांची चव आणि साखर प्रमाणसुद्धा बाजारात उपलब्ध असलेल्या पारंपरिक आंब्यांपेक्षा अधिक दर्जेदार असल्याचा अनुभव इनामदार यांनी सांगितला. पुण्याजवळील त्यांच्या शेतात इस्रायली पद्धतीनं 4000 झाडं 6 एकरामध्ये लावण्यात आलेत. हापूस, केशर, लंगडा, दशहरी, तोतापुरी, रत्ना, गोवा मानखुर्द, आम्रपाली, शहजान, कोकोनट, ATM आदी देशी वाणांसह ही बाग फुलत आहे. एकूण 10 एकरांवर हे प्रयोगशाळेचं स्वरूप असलेली फळबाग उभी राहिली. याशिवाय त्यांच्या शेतात जांभूळ, लिची, तैवानची गोड चिंच, फणस, ड्रॅगन फ्रूट, संत्र, मोसंब यासारख्या झाडांचीही लागवड केली. या शेतामध्ये गीर, राठी, सैवाल आणि कोंकरीज अशा देशी गायींची गोशाळा देखील उभारण्यात आली आहे.
वेगवेगळ्या नर्सरीतून झाडं मागवली आणि इथे लागवड केलेली आहे. जी जवळपास 120 व्हरायटी आहे, त्याच्यात सुपर किंग, ब्रुनई किंग, त्याचबरोबर king of Chakapat, Tommy Atkins, red African असे विविध 190 व्हरायटी आहे इम्पोर्टेड आणि प्रत्येक फळाची चव वेगळी आहे, गोडी वेगळी आहे. परंतु या मातीत सक्सेस झाली आणि जी परदेशात ज्या फळांची ओरिजिनल चव आहे त्याच्यापेक्षा आपल्या जमिनीत जास्त गोडी आली या फळांना. आता याच्यापासून आम्ही 1200 रोपं पण नवीन तयार केली.
या सगळ्या प्रयोगशीलतेमागे केवळ नफा नव्हे तर शाश्वत शेतीचा विचार आहे. फारुख इनामदार यांची आंब्याची परदेशी वाटचाल आज अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.